नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पारंपरिक पद्धतीने आज आपण आंबाड्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. आंबाड्याची भाजी ही महालक्ष्मीला नैवेद्य दाखवण्यासाठी केली जाते. महालक्ष्मीच्या किंवा गौरीच्या नैवेद्यासाठी आंबाड्याच्या भाजीचं खूप सारं असं महत्त्व आहे. त्यामुळं आंबाड्याची भाजी अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने कशी करायची हे सगळं मी आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. विशेष म्हणजे महालक्ष्मीसाठी नैवेद्य कोणता ठेवायचा, आंबाड्याची भाजी फ्राय करून ठेवायची का आंबाड्याच्या भाजीचा गोळा ठेवायचा, हे आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल ही भाजी दुर्मिळ होत चाललेली आहे आणि ही भाजी फक्त महालक्ष्मीच्या सीझनमध्येच मिळते, म्हणजेच आता मिळत असते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, खूप सारी मी आंबाड्याची भाजी घेतलेली आहे. कवळी आंबाड्याची भाजी आता आजकाल मिळत नाही, त्यामुळं हे ना थोडी अशी आंबाड्याची भाजी थोडी जाड म्हणजे निब्बर झालेली असेल तर त्याचे फक्त पानं घ्यायचे, देठं वगैरे घ्यायचे नाही, कारण खूपच भाजी खूप जास्त दिवसांना तोडतात ते लोकं तर निब्बर होते, त्यामुळं नुसते पानं पानं घ्यायचे. जर कवळी भाजी असेल तर थोडेफार देठ घ्यायचे, पण ही भाजी कोवळी नव्हती त्यामुळं मी सगळे पानच घेतलेले आहे. आणि असे पानं पानं तोडून घ्यायचे आणि मी गॅसवर आहे ना पाणी उकळत ठेवलं होतं. आता आपल्याला आंबाड्याची भाजी ना पारंपरिक पद्धतीने करायची आहे, त्यामुळं अगोदर पाणी उकळायला ठेवायचं आणि त्यामध्ये ही भाजी आहे ना चांगली खळखळून उकळून घ्यायची, म्हणजे चांगली शिजून घ्यायची अर्थातच. तर ही भाजी अशी पूर्णतः टाकायची उकळत्या पाण्यामध्ये आणि भाजी आपल्याला शिजायला ठेवायची आहे. हे बघू शकता तुम्ही, 10-15 मिनटं लागत नाही शिजायला, 5-10 मिनिटातच भाजीचा लगेच कलर चेंज होतो, कारण की ह्या भाजीमध्ये ना भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. भाजी आयुर्वेदिकदृष्ट्या खूप सारं महत्त्व आहे आंबाड्याच्या भाजीचं, त्यामुळं आंबाड्याची भाजी खायलाच हवी प्रत्येकाने. तर हे बघा कलर कसा चेंज झाला. आणि विशेष म्हणजे आंबाड्याची भाजी करताना पितळाच्या वगैरे कढाईत बिलकुल करायची नाही. तर आंबाड्याची भाजी म्हणजे उकडूस तर आपण हे ना वाटण काय वाटून घ्यायचं ते बघूया. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे मी, लसण आणि शेंगदाणे आपल्याला हे, आणि थोडे आपल्याला यामध्ये ना जिरे टाकायचे आहे. ही भाजी हिरव्या मिरच्यातच करत असते, याला बिलकुल लाल मिरची पावडर वगैरे टाकायची नाही. आणि आपल्याला हे चटणी आहे ना पाणी न टाकता आपल्याला जाडसर चटणी वाटून घ्यायची आहे आंबाड्याच्या भाजीसाठी. पारंपरिक पद्धत आहे ही, पहिल्या लेडीज आहे ना ही पाट्यावर वाटायची ही चटणी. तर ही चटणी आपल्याला जाडसर अशी भरडा भरडा वाटून घ्यायची, पाणी न घालता, चवीनुसार मीठ टाकायचं त्यामध्ये. आणि अशा पद्धतीने ही चटणी मी वाटून घेतलेली आहे, बघू शकता जाडसर. तोपर्यंत आपली भाजी आहे ना छान अशी शिजून तयार झालेली आहे. ह्या स्टेजला मी गॅस पूर्णतः बंद केला आणि आता भाजी आपण एका गाळणीमध्ये गाळून घेऊया.
आंबाड्याची भाजी बनवण्यासाठी ना कोणत्याच पितळाच्या भांड्याचा वापर कधीच करायचा नाही, कारण कळकत असतं ते. तर हे बघा, आंबाड्याची भाजी ज्या दिवशी महालक्ष्मीच्या दिवशी तुम्ही करत असाल तर हे पाणी बिलकुल फेकून द्यायचं नाही नालीत वगैरे, हे पाणी झाडालाच टाकायचं, कारण ह्या भाजीचं अन्नसाधारण महत्त्व आहे. तर ही भाजी आपल्याला नैवेद्याला दाखवा लागते महालक्ष्मीला. तर असा गोळा करायचा तिचा, म्हणजे पिळून घ्यायचं, त्यातलं सगळं चिकटपणा निघून जातो, आंबूसपणा निघून जातो. आणि अशा पद्धतीने ह्या भाजीचे गोळा करून घेतलेला आहे मी. बघू शकता एवढी सारी भाजी किती कमी तयार झालेली आहे, एकदम एकच गोळा असा तयार झालेला आहे. आणि हाच गोळा आपल्याला आहे ना नैवेद्याला ठेवायचा. ज्या दिवशी देवी महालक्ष्मीचा महानैवेद्य असतो, दुसऱ्या दिवशी जेवण असतो लक्ष्म्यांना, त्या दिवशी सकाळी ही भाजीचा नैवेद्य काही काही गावाकडे ठेवला जातो, पण याचं महत्त्व आहेच. तर आता आपण ह्या भाजीच्या गोळ्याची आपण भाजी कशी बनवायची, म्हणजे छान अशी कोरडी भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर थोडं तेल टाकलं आणि मोहऱ्या टाकलेल्या आहे. मोहऱ्या छान तडतडू द्यायच्या आणि कांदा टाकायचा. आंबाड्याच्या भाजीला कांदा जास्त असेल ना तर भाजीची चव छान लागते, त्यामुळे मी भाजीला कांदा छान जास्त टाकलेला आहे. आणि कांदा आपल्याला फ्राय वगैरे नाही करायचा, कांदा फक्त असा हलकासा असा शिजला गेला पाहिजे. तर हे बघा, कांदा आपल्याला फ्राय किंवा काळा नाही होऊ द्यायचा, हलकासा शिजला गेला तर जो कच्चं वाटण आपण वाटून घेतलं होतं ती ठेचासारखी चटणी, ती चटणी यामध्ये टाकायची. आणि ही चटणी ना आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची, म्हणजे हिचा कच्चासरपणा कमी होतो आणि भाजी पण छान लागते खायला. विशेष म्हणजे मिरच्या जर जास्त तिखट असेल ना तर तिखटपणा कमी होतो, त्यामुळं ही चटणी ना छानच फ्राय करून घ्यायची, कारण आपण ही चटणी जाडसर वाटून वाटून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने चटणी छान अशी फ्राय झाली की नंतरच आपल्याला यामध्ये ना तो गोळा मोकळा करून टाकायचा. आत्ताच तर बिलकुल टाकायची नाही, चटणी छान अशी फ्राय करून घ्यायची आणि आता गोळा असा मोकळा करून टाकायचा. आपण छान अशी भाजी पिळल्या गेल्यामुळं भाजी मोकळी व्हायला लागली, म्हणजे आपण छान पिळली ना तर त्यातला चिकटपणा बाहेर गेला आणि भाजी मोकळी सळसळीत अशी झालेली आहे. दुर्मिळ भाजी आहे बरं का ही भाजी आहे ना वर्षातून एकदा दोनदाच मिळते, त्यामुळं ही भाजी तुम्ही नक्कीच करून खात जा. गौरी गणपतीमध्येच मिळते ही भाजी आहे ना, तर तुम्ही नक्की करून खात जा. भाजीमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन, कॅल्शियम, सी असतं, त्यामुळे ह्या भाजीचे फायदे खूप आहे. वर्षातून एकदा दोनदा ही भाजी खायला हवी ह्या दिवसामध्ये. ही भाजी करताना पितळाच्या चमच्याचा किंवा पितळाच्या कढईचा बिलकुल वापर करायचा नाही. कॅल्शियम म्हणजे आंबटपणा असल्यामुळं कढई पितळाची कळकल्या जाते, म्हणजे उगळते ती अर्थातच, तर त्यामुळं ही भाजी आंबट भाजी बिलकुल पितळाच्या कढईमध्ये करायची नाही. तर अशा पद्धतीने ना मी छान अशी ही भाजी परतून घेत आहे. सगळा कांदा त्यामध्ये मिक्स झाला पाहिजे ना, अशा पद्धतीने ही भाजी पूर्ण परतून घेतलेली आहे.
भाजी बघू शकता एकदम जबरदस्त, चवीला पण जबरदस्त, दिसायला पण जबरदस्त. ही भाजी जर तुम्ही भाकरीसोबत खाल्ली ना, ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. चपातीपेक्षाही भाजी भाकरीसोबत छान लागते. आता सर्व करून घेऊया. भाजी एवढी सारी होती, आता किती छोटी झालेली आहे बघू शकता तुम्ही. तर भाजी उकळून उकळून खूप छोट्या प्रमाणात बनलेली आहे. आणि अशी भाजी तुम्ही नक्कीच करून बघा, एकदम पद्धत ना पारंपरिक आहे, आवडणारी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल असा माझा विश्वास आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.